नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं डीएसपी एज्युटेक या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोण होईल आमदार या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत रेणुका देवीचं प्रसिद्ध मंदिर असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघाशी. हा मतदारसंघ बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्याचे प्रतिनिधित्व करतो. या ठिकाणी विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आहेत. इतिहासाचा विचार केल्यास या मतदारसंघात एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे नव्वद दरम्यान भारत बोंद्रे हे चार निवडणुकांपैकी तीन वेळा निवडून आले होते. तर पंच्याण्णव आणि नव्याण्णव वेळेस हा मतदारसंघ रेखा खेडेकर यांनी गाजवला. दोन हजार चार साली पुरुषोत्तम खेडेकर हे भाजपकडून निवडून आले होते. तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या ठिकाणी congress चे Rahul bondre विजयी झाले होते. दोन हजार एकोणवीस साली भाजपच्या श्वेता महाले यांनी Rahul bondre यांचा पराभव केला होता. थोडक्यात एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार आणि दोन हजार एकोणावीस या दरम्यान इथे भाजपचा आमदार होता. तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा यामध्ये या ठिकाणी congress चा आमदार होता. मागील तीन निवडणुकींचा विचार करता दोन हजार नऊ साली Rahul bondre यांनी भाजपच्या प्रकाश जवंजाळ यांचा पराभव केला होता. तर भारत बोंद्रे हे जनसुराज्य शक्ती पक्षाकडून लढून तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. दोन हजार चौदा साली Rahul bondre यांनी नरेंद्र मोदी यांच्या लाटेमध्ये सुद्धा भाजपच्या सुरेश आप्पा खबुतरे यांचा चौदा हजार एकसष्ट मतांनी पराभव केला होता. तर राष्ट्रवादीचे ध्रुपदराव सावळे हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाने shwetatai mahale या नवीन उमेदवाराला तिकीट देऊन Rahul bondre यांच्या विरोधात उतरवले आणि congress चे Rahul bondre हे shwetatai mahale यांच्याकडून सहा हजार आठशे दहा मतांनी पराभूत झाले. अशोक सुरडकर वंचित बहुजन आघाडीकडून लढून तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उबाठाचे narendra khedekar यांना बारा हजार मतांची आघाडी मिळाली होती आणि ही मिळालेली आघाडी विद्यमान आमदार shwetatai mahale यांची चिंता वाढवणारी आहे. इच्छुकांच्या भावगर्दीमध्ये भाजपकडून shwetatai mahale तर congress कडून Rahul bondre या प्रमुख उमेदवारांमध्ये ही निवडणूक लढली जाऊ शकते. तसेच या ठिकाणी अपक्ष रविकांत तुपकर हे तगडा उमेदवार देणार असल्याने एकूणच या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होऊन अतिशय रंजक विधानसभेची निवडणूक होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. या मतदारसंघाचा पुढील आमदार कोण होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.